नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहिला श्रावण सोमवार हा 5 ऑगस्ट 2024 या दिवशी आहे आणि श्रावण महिन्याची सुरुवात देखील पहिल्या श्रावण सोमवारपासून चालू होत आहे. पहिल्या श्रावण सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करावी आणि शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे बेलाचं पान वाहताना बऱ्याच जणांकडनं चुका होतात आणि त्यामुळे आपण केलेल्या पूजेचं फळ आपल्याला हे मिळत नसतं. तर याच विषयाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही तांदूळ आहे आणि आपण महादेवांची पूजा केल्यानंतर आपल्याला प्रत्येक सोमवारी जी जी शिवामूठ असेल ती अर्पण करायचीच आहे. मग शिवामूठ तुम्ही घरी पूजा करून देखील अर्पण करू शकतात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन तेथे तुम्ही महादेवाच्या शिवलिंगावर देखील शिवामूठ अर्पण करू शकतात. शिवामूठ अर्पण कशी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहू शकता. शिवमूठ अर्पण करताना म्हणावयाचा मंत्र असा आहे: शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, नंदा जावा भ्रतरा, नावडतीची आवडती कर्रे देवा. हा मंत्र म्हणत आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकतात किंवा याचा स्क्रीनशॉट देखील तुम्ही काढून घेऊ शकतात किंवा गुगलला सर्च केलं तर तिथे देखील तुम्हाला हा मंत्र मिळू शकतो. शिवामूठ अर्पण करताना ती कधीही कोरडी अर्पण करू नये. शिवमुठाचं जे धान्य आहे ते हातात घेतल्यानंतर आपल्याला ते थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं पाणी त्यावर तुम्ही स्प्रिंकल करू शकतात आणि मग शिवामूठ तुम्हाला अर्पण करायची आहे. आता यानंतर शिवपूजा किंवा महादेवांची पूजा कशी करायची तर याविषयीचा देखील डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी महादेवांची पूजा कशी करायची याविषयीची माहिती सांगितली आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. यानंतर महादेवांची पूजा करून आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर आवर्जून एक बेलपात्र, एक बेलाचं पान आवर्जून अर्पण करायचं आहे. बेलाचं पान अर्पण करताना ते नेहमी त्रिदल असावं, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुटलेलं, फाटलेलं, चिरलेलं बेलाचं पान कधीही शिवलिंगावर अर्पण करू नये.
बेलाचं पान आणल्यानंतर त्याच्या देठाचा जो जाड भाग आहे तो तोडून घ्यायचा आहे. त्यानंतर बेलपत्र अर्पण करताना ते नेहमी पालथं अर्पण करायचं. बेलाच्या देठाचा भाग हा आपल्या समोर आला पाहिजे आणि निमुळता भाग हा आपल्याकडं आला पाहिजे. या पद्धतीने बेलाचं पान शिवलिंगावर पालथं अर्पण करायचं आहे. बघा, तुम्ही एक जरी बेलाचं पान शिवलिंगावर अर्पण केलं तरी चालेल, परंतु ते जर का योग्य पद्धतीने अर्पण केलं तर आपल्याला संपूर्ण पूजेचं फळ प्राप्त होतं. तर ही एक चूक आपल्याला करायची नाहीये. त्याचप्रमाणे रुद्राभिषेक कसा करायचा याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.